आज मला माफ करा, या बहिणींचा दहावा हप्ता होणार कॅन्सल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताचे सर्वात मोठे अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आजपासून, आज रात्रीपासूनच पाच नवीन नियम जे आहेत ते जाहीर झालेले आहेत आणि हे नियम ज्या महिला पालन करणार नाहीत त्या महिला योजनेतून सैर सरळ सरळ बाहेर होणार आहेत. चला तर हे पाच नियम जाणून घेऊया आणि तुम्ही तर या नियमांचं उल्लंघन करत नाहीत ना, ही गोष्ट देखील लगेच जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळणार का दहावा हप्ता ते देखील तुम्हाला समजून जाईल. तर आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. बहिणींना मोठा धक्काच बसलेला आहे अखेर, कारण की हा धक्का अतिशय खतरनाक आहे आणि यामधील एप्रिल महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर सांगितल्याप्रमाणे हे पाच नियम तुम्हाला पालन करावेच लागणार, अन्यथा एक रुपयासुद्धा तुमच्या खिशामध्ये जाणार नाही. चला तर नेमकं कोणते पाच नियम आहेत, कोणत्या महिला बाहेर होणार व नवीन नियम व अटीमध्ये काय बदल झालेला आहे, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. त्याच्या अगोदर जर चॅनलवर नवीन आले असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब लगेच करा, जेणेकरून लाडक्या बहिणीविषयी अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जुने व नियम व अटी सर्व रद्द झालेला आहे. हो मित्रांनो, जेवढे जुने नियम व अटी होत्या ते आता रद्द झालेले आहेत आणि आता हे पाच नवीन नियम जाहीर झालेले आहेत. हे पाच नियम जर तुम्ही पालन केले तरच तुम्हाला दहावा हप्ता मिळणार, अन्यथा तुमच्या तुमच्यामध्ये तुमच्या तुम्हाला एक रुपयासुद्धा अजिबात मिळणार नाही. हे आपण पुढे पाहणारच आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. अतिशय फ्रीमध्ये लाईक करणे असते. योजना भारी पण नियम कायदे कडक आता झाले. आता मित्रांनो, आतापर्यंत भरपूर बहिणींनी आपल्याला कमेंट करून सांगितलं आहे, धन्यवाद दादा, योजना अतिशय उत्कृष्ट आहे, आम्हाला योजना आवडली. परंतु योजना जरी भारी असेल तरी आता हे नवीन नियम व कायदे आल्यामुळे योजना जी आहे ती कडक झालेली आहे आता आणि यामधील बावन्न लाख महिलांना या योजनेचा आता लाभ मिळणार नाही. बावन्न लाख महिला योजनेतून लवकरच बाहेर होणार आहेत. जर तुमचे नाव यामध्ये यायचे नसेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजून जातील व जे या छोट्या गोष्टी अडचणी असतात किंवा छोट्या चुका आपण करत असतो त्यामुळे लाडकी बहिणीतून तुम्ही बाहेर होऊ शकतात, त्या देखील तुम्ही करणार नाहीत व सर्व गोष्टी क्लिअर होऊन आपल्या सर्व सबस्क्रायबरला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते नक्कीच मिळत राहतील. त्यासाठी फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. हे नियम पाच नियम लक्षपूर्वक ऐका, तुम्ही कुठल्याही प्रकारचे स्किप करू नका. विषय काय होतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण न पाहिल्यामुळे तुम्हाला सर्व गोष्टी समजत नाहीत व तुम्हाला लाभ मिळण्यापासून वंचित राहत आहेत. आपण सुरुवातीलाच ज्या प्र जेव्हापासून आपण लाडकी बहीण योजनेचे अपडेट देत आहोत तेव्हापासून सुरुवातीलाच बहिणींना सांगितण्यात आलं होतं की तुमच्या आधार कार्ड लिंक करा, परंतु आता आधार कार्ड तर बहिणीने लिंक केले, परंतु त्याविषयी नवीन नियम जाहीर झालेला आहे. आधार कार्ड लिंक तर ते जुनं झालं आता मित्रांनो, परंतु आधार कार्डविषयी नवीन नियम जाहीर झालेला आहे. चला तर हा नवीन नियम नेमकं काय आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया.
तर सर्वात प्रथम म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड असेल, ओके. तर याच्यानंतर दुसरी गोष्ट, तुमच्याकडे बँक पासबुक जे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी दिलेलं आहे किंवा बँकेचं खातं, कोणत्याही बँकेचं खातं असेल, मग ते इंडिया पोस्ट पेमेंट बँक असेल, एस बी आय असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, H D F C bank असेल किंवा कोटक महिंद्रा बँक असेल किंवा कोणतीही बँक असू द्यात, जर तुम्ही ते खाते दिले असेल तर सर्वात प्रथम पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ती म्हणजे आपलं आधार कार्ड घ्या तुमचं आणि सोबतच तुमचे बँक खात्याची झेरॉक्स घ्या किंवा बँक खात्याचे पासबुक असेल तर ते घ्या. दोन्हीवर जर तुमचे नाव सेम असेल, सर्व जन्मतारीख सेम असेल, सर्व गोष्टी क्लिअर असतील तरच तुम्हाला दहावा हप्ता मिळणार आहे किंवा तर तरच तुम्हाला दहावा हप्ता मिळणार, अन्यथा तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. सर्वात प्रथम म्हणजे एकदा दोन्ही नाव तुम्ही चेक करून घ्या. जर दोन्ही नाव सेम असेल तर पहिल्या नियमात तुम्ही पात्र ठरलेला आहात आणि पहिला नियम तर तुम्ही हा पूर्ण असेल, तुमचं क्लिअर असेल सर्व, तर तुम्हाला दुसऱ्या नियमाकडे वळावं लागणार आहे. दुसरा नियम तुम्हाला पालन करावा लागणार आहे तो म्हणजे नियम म्हणजे काय, तर मित्रांनो आता लाडकी बहिणीला जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे आणि एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर प्रत्येक कोणतीही योजना असोत, संजय गांधी योजना असेल, निराधार योजना असेल किंवा कोणती योजना असो किंवा लाडकी बहिणी आपली योजना असो, या एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर महिला ज्या आहेत त्या वगळण्यास सुरुवात केली जाते. मित्रांनो ही गोष्ट तुम्ही आत्ताही लक्षात घ्यायची आहे आणि याच्या अगोदरही आपण सांगितलेलं आहे. तर आता ई के वाय सी नियम जो आहे तो लवकरच लागू होत आहे. मित्रांनो या नियमाच्या अंतर्गत तुम्हाला सर्वात पहिलं काम करायचं आहे ती म्हणजे जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन तुमच्या बँक अकाउंटची ई के वाय सी करायची आहे आणि के वाय सी केल्याच्या नंतर तुमचा अंगठा तिथे के वाय सी झाल्याच्यानंतर तर तुम्ही दुसऱ्या नियमात देखील पात्र ठरणार आहात. परंतु के वाय सी करता वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुमचे पोस्ट पेमेंट बँकेत खाते असेल किंवा पोस्टाच्या बँकेत तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे तिथे पन्नास रुपये देऊन के वाय सी पोस्टाच्या ऑफिसमध्येच करून घ्यायची आहे. आणि जर इतर बँकेत खाते असेल, मग ती एस बी आय असेल, I D F C असेल किंवा दुसरी कोणती बँक असेल तर त्या बँकेची के वाय सी जी आहे ती बाहेर केली जाते आणि शेवट डॉक्युमेंट जे आहे ते बँकेत जाऊन सबमिट करावे लागतात की आमची के वाय सी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. तर ही गोष्ट देखील तुम्ही लक्षात ठेवायची आहे, अजिबात विसरायची नाही. याच्यानंतर तिसरा आणि सर्वात महत्त्वपूर्ण नियम, ज्या नियमांचं उल्लंघन भरपूर बहिणीकडून झालेलं सुद्धा आहे आणि हे उल्लंघन झाल्यामुळे या बहिणी तर योजनेतून बाहेर सुद्धा पडलेल्या आहेत. मित्रांनो ज्या बहिणींच्या घरी मोटार वाहन नियम म्हणजे ज्या बहिणीच्या घरी चारचाकी वाहन आहे, जीप आहे, कार आहे किंवा दुसरं काही आहे, जर चारचाकी वाहन असेल तर त्या बहिणींना सुद्धा योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. हो मित्रांनो, ही अट सुरुवातीला शिथिल करण्यात आली होती, परंतु आता पुन्हा एकदा या नवीन नियम व अटीमध्ये या अटीचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का नाही कमेंटमध्ये लगेच सांगायचं आहे, जेणेकरून आमची टीम सतत कार्यरत आहे तुमच्यासाठी. तुमच्या अडचणी असतील, समस्या असतील, सर्व निदान जे आहे ते आमची टीम तुम्हाला वेळोवेळी सांगत असते. तर आता हा नियम तर तुम्ही पालन केला तर तुम्ही तुम्हाला आता अकरा दहावा हप्ता मिळण्यास कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यासाठी आता तुम्हाला पुन्हा चौथा हप्ता जर जर तुम्हाला चौथा नियम तुम्ही पालन केला तर तुम्हाला मग डा जर डायरेक्ट फक्त पाचव्या अटीसाठीच तुम्हाला थांबावं लागणार आहे. चौथी अट अत्यंत महत्त्वपूर्ण किंवा चौथा नियम यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण ठेवलेला आहे. भरपूर महिला ज्या आहेत त्या काही ऑन ऑनलाईन बिझनेस करत असतात किंवा काही करत असतात, तर त्या महिला काय करतात, टॅक्स भरतात त्यांच्या नावाने, टॅक्स फाईल इन्कम टॅक्स ज्या त्या ज्या महिला भरत असतात किंवा ज्यांचे मोठाले उद्योगधंदे आहेत ते त्या <clears throat> त्यामधील सर्व टॅक्स भरणा ज्या महिला करतात, तर अशा महिलांना जो आहे तो टॅक्स भर भरल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही टॅक्स भरत असाल की नाही ते देखील कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. त्यामुळे जर क काही समजा दुकान असेल, शॉप असेल, तर तुम्ही त्या टॅक्स जर भरत असाल तर तरी देखील तुम्हाला पाचव्या नियमामध्ये तु चौथ्या नियमामध्ये तुम्ही बसत नाहीत व हा नियम क्रमांक चार अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स जर तुम्ही भरत नसाल तर तुम्ही योजनेसाठी पात्र आहात. आता सर्वात महत्त्वपूर्ण आणि आतापर्यंतचा सर्वात जबरदस्त नियम मित्रांनो, नियम तर महत्त्वपूर्ण आहेच, परंतु या नियमाचे पालन न केल्यामुळे जवळपास पन्नास ते बावन्न लाख महिला योजनेतून सरळ सरळ बाहेर पडलेले आहेत. हा नियम आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट सांगू इच्छितो. सर्वात आणि एक आनंदाची देखील अपडेट तुम्हाला सांगू इच्छितो. ज्या महिला पाचचे पाच नियम पूर्ण करतील, पाचवा नियम मी अजूनपर्यंत सांगितलेला नाही, तो नियम पुढे सांगणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता ज्या महिला नियम व अटी पूर्ण असतील ज्या महिलांच्या, त्या महिलांना लगेच दहावा हप्ता वाटप. हो मित्रांनो, अतिशय आनंदाचे आणि जबरदस्त अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. दहावा हप्ता लगेच वाटप सुरू होणार आहे त्याच महिलांना ज्या महिला हे पाच नियम पूर्ण करतील. तर पाचवा नियम आपण पुढे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर वीस जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे आणि या वीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर लाभ जो आहे तो मिळून जाणार आहे. चला तर आता या वीस जिल्ह्यांचा संपूर्ण महाराष्ट्राचा नकाशा आपल्या समोर आहे आणि यामधील आपण एकूण वीस जिल्ह्यांची नावे यादी पाहणार आहोत. या वीस जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर मात्र तुम्हाला आनंदित व्हायचं आहे मित्रांनो, कारण की यामध्ये तुमचा लाभ तुम्हाला दहावा हप्ता लवकरच तुमच्या खात्यावर जमा करण्यात वर्ग करण्यात येणार आहे. तर यामधील सर्वात पहिला जिल्हा आहे मित्रांनो सर्वांचा आवड आपला आवडता अहिल्यानगर. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे मित्रांनो बीड, त्याच्यानंतर सोबतच नाशिक आहे, त्याच्यानंतर पुणे, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव आणि सोबतच जळगाव. तर या अशा पद्धतीने पंधरा ते वीस जिल्हे मित्रांनो महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. या वीस जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पैसे जे ते वाटप केले जाणार आहेत. आता तुम्ही म्हणाल सर या वीस जिल्ह्यामध्ये आमचे नाव नसेल तर आम्ही काय करायचं? तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे जिल्हे आपण जेवढे सुरुवातीला नावं सांगितलेले आहेत हे जिल्हे वाटप झाले की लगेच मग तुमचा जिल्हा असेल, मग तो छत्रपती संभाजीनगर असेल किंवा धाराशिव असेल किंवा अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा किंवा नागपूर साईडचे असाल तुम्ही तरी तर तुम्हाला या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झाले की लगेच तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. जास्तीत जास्त फक्त दोन दिवसाचा फरक पडणार आहे मित्रांनो आणि लगेच तुमच्या खात्यावर दहावा हप्तासुद्धा जमा होणार आहे. चला तर आपल्या सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठ्या नियमाकडे वळूया, तो म्हणजे पाचवा नियम. सर्वात महत्त्वपूर्ण नियम आहे आणि लाडक्या बहिणींना हा नियम पूर्ण कर केल्याशिवाय दहावा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार नाही. मित्रांनो तुम्ही सर्वात प्रथम म्हणजे के वाय सी केली, सर्व गोष्टी क्लिअर केल्यात, आधार कार्डचं बँक आधार कार्डचं आणि बँकेचं नाव जर चे चेक आहे का नाही ते देखील चेक केलं, ठीक आहे का नाही. जर त्याच्यानंतर पाचवा नियम मित्रांनो तुम्हाला काय सांगतो, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ पाहिजे असेल तर तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, हे तुम्हाला माहिती आहे. परंतु यामध्ये एक अट यांनी आतापर्यंत कोणीही यूट्यूबवर तुम्हाला सांगितली नसेल, तर यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे तुमचे अडीच लाखापेक्षा कमी असले उत्पन्न काढून घ्यायचे आहे मित्रांनो. टायमाला ते उत्पन्न भेटत नाही, त्यामुळे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला जो आहे तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि त्याची झेरॉक्स काढून तुमच्याकडे ठेवायची आहे. कारण की नवीन ई के वाय सी जेव्हा सुरू होणार आहे त्यामध्ये तुम्हाला माहिती अपडेट करण्यासाठी ऑप्शन दिले जाणार आहे आणि ती माहिती अपडेट करता वेळेस तुमचे अडीच लाखापेक्षा कमी असलेला उत्पन्नाचा दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि त्यामधील सोबत तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी कुपन असेल तर ते सुद्धा तुम्हाला माहिती अपडेट करायच्या वेळेस अपलोड करायचा आहे किंवा के वाय सी करायच्या वेळेस अपलोड करायचा आहे. त्यामुळे हा पाचवा नियम मित्रांनो लक्षात ठेवा, उत्पन्नाचा दाखला काढून घ्या आणि सर्व नियम तुम्ही पालन करा. तुमच्या खात्यावर सुद्धा दहावा हप्ता जो आहे तो लगेच जमा होऊन जाणार आहे. आता भरपूर महिलांचा प्रश्न होता, सर दहावा हप्ता किती मिळणार, कोणत्या महिलांना मिळणार, तर अटी आणि सर्व गोष्टी आपण सांगितलेल्याच आहेत. आता दहावा हप्ता मिळणार मित्रांनो एकवीसशे रुपयेसुद्धा तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतात. कारण की याच्याविषयी सतत अदिती तटकरे ताईंना प्रश्न विचार, महिला व बालविकास मंत्री आहेत त्या अदिती तटकरे, त्यांना कंटिन्युअस प्रश्न विचारण्यात येत आहेत, ताई आम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे लवकरच आम्ही एकवीसशे रुपये देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे येणारा दहावा हप्ता अत्यंत महत्त्वपूर्ण ठरू शकतो आणि तुमच्या खात्यावर एकवीसशे रुपयेसुद्धा जमा होऊ शकतात. असा देखील एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून हा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी stay tuned with Job Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.